सोमवारी पहाटे दोन खून व एका खुनाच्या प्रयत्नाने शिर्डीसह परिसर हादरला. रस्ता लुटीच्या घटनेत साईबाबा संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांचा बळी गेला. अत्यवस्थ असलेल्या एका ग्रामस्थावर प्रवरानगर येथे उपचार सुरू आहेत. आता या प्रकरणातील संशयित आरोपींच्या घरावर बुलडोझर कारवाई करण्यात आली आहे. संशयित आरोपी व त्यांचे नातेवाईक राहत असलेल्या गणेशनगर परिसरातील अनधिकृत झोपड्या बुलडोझरने पाडण्यात आल्या आहेत. आता ही योगी स्टाईल कारवाई सध्या जिल्हाभर चर्चेत आली आहे. बुलडोझर स्टाईल हे प्रकरण नेमकं काय, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. शिर्डीत सोमवारी पहाटे दुहेरी हत्याकांड घडले. पहाटे 4च्या सुमारास ड्युटीवर निघालेल्या साई संस्थानच्या कर्मचाऱ्यांवर रस्ता लुटीच्या उद्देशाने हल्ला करण्यात आला. त्यात दोन कर्मचाऱ्यांचा खून झाला, तर तिसऱ्या हल्ल्यात शिर्डीतील ग्रामस्थ गंभीर जखमी झाला. या संपूर्ण प्रकारानंतर सोमवारपासून शिर्डीत अस्वस्थता पसरली. शिर्डीतील वाढत्या गुन्हेगारीवर चर्चा सुरू झाल्या. व्हाईटनरची, गांजा, दारूची नशा यावर खलबते सुरू झाले. शिर्डीचा उडता पंजाब व्हायला लागल्याची चर्चा सुरू झाली. माजी खासदार सुजय विखेंनी मोफत अन्नछत्राचा विषय पुन्हा ऐरणीवर आणला. या घटनेचे पडसाद राज्यभर पडले. शिर्डीचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांची नियंत्रण कक्षात तडकाफडकी बदली करण्यात आली. त्यांच्या जागी राहत्याचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांची नियुक्ती करण्यात आली. राहत्याला गलांडे यांच्या जागी नितीन चव्हाण यांना तातडीने रुजू करण्यात आले. खुनाच्या घटनेला अपघात दर्शविणाऱ्या पोलीस हवालदारावरही आज कारवाई होण्याची शक्यता आहे. या सर्व प्रकारानंतर पोलिसांनी तातडीने चक्रे फिरवत दोन संशयितांना अटक केली. स्थानिक पोलीस व गुन्हे शाखेच्या तब्बल 40 पोलिसांच्या पथकांनी आरोपींचा शोध घेतला. पहिला संशयित किरण सदाफुले याला तातडीने न्यायालयात हजर करण्यात आले, तर काही वेळानंतर दुसरा संशयित राजू उर्फ शक्या माळी यालाही जेरबंद करण्यात आले. दारूच्या किंवा व्हाईटनरच्या नशेत पैशांसाठी त्यांनी हे कृत्य केल्याचे प्रथमदर्शी दिसले. आरोपींना पकडल्यावर शिर्डीत अजून एका प्रकरणाची चर्चा गाजली. ती चर्चा होती शिर्डीतील योगी स्टाईलची. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी युपीतील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी एक नवे तंत्र अवलंबिले होते. जो संशयित किंवा आरोपी असेल त्याची अनधिकृत जागा व बांधकामे पाडण्यासाठी थेट बुलडोझर लावायचा. लूटमार करून आरोपींनी जी संपत्ती कमवली आहे तीच जमीनदोस्त करायची. ही योगींची स्टाईल चांगलीच चर्चेत आली. त्यामुळे केवळ 5 वर्षातच युपीतील गुन्हेगारी आटोक्यात आली. योगींची दहशत तयार झाली. कोर्टाच्या शिक्षेची वाट न पाहता योगी म्हणजेच बुलडोझर बाबांची ही अनोखी शिक्षा देशभर गाजली. योगी बाबांनंतर हीच स्टाईल मध्य प्रदेशात शिवराज सिंह चौहान यांनीही आत्मसात केली होती. त्याचाही चांगलाच सकारात्मक परिणाम दिसला. युपी व एमपीतील गुन्हेगारी तत्काळ आटोक्यात आली.
आता अशीच बुलडोझर अर्थात जेसीबी स्टाईल मंगळवारी शिर्डीतही पाहायला मिळाली. संशयित आरोपींचे वास्तव्य किंवा त्यांच्या नातलगांचे वास्तव्य ज्या शिर्डीतील गणेशनगर भागात होते तेथे मंगळवारी सकाळी जेसीबी आला. आरोपींच्या नातलगांनी गणेशनगर परिसरातील ज्या जागेवर अनधिकृत जागा पकडल्या होत्या त्या जागेच्या मूळ मालकाने जेसीबीने ही अतिक्रमणे पाडण्यास सुरुवात केली. नेहमीप्रमाणे अतिक्रमणधारकांनी या कारवाईस विरोध केला, रास्ता रोकोही केला. आता ही जागा खाली करण्यात एक दिवसाची मुदत देण्यात आल्याचे समजते. या हत्याकांडानंतर मात्र शिर्डीकर अचानक ॲक्शन मोडवर आले. मंगळवारी पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी प्रशासनाची तातडीने बैठक घेत कडक कारवायाच्या सूचना दिल्या. माजी खासदार सुजय विखेंनीही तातडीने साई संस्थानला काही सूचना करत मोफत अन्नछत्रावर काही सकारात्मक पावले उचलण्याची विनंती केली. शिर्डीतील सर्व पक्षीय स्थानिक नेत्यांनीही तातडीने बैठक घेत गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी ग्रामसुरक्षा दल स्थापन करण्याचा निर्णय घेतला. या सर्व प्रकारात सुजय विखेंचा आक्रमक मूड मात्र चांगलाच चर्चेत आला. सुजय विखेंच्या आक्रमक मूडमुळे जागा मालकाने बुलडोझर बाबा स्टाईल वापरल्याची चर्चा रंगली. ही बुलडोझर किंवा जेसीबी स्टाईल जिल्ह्यात चांगलीच चर्चेत आली. यापूर्वी गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी ही स्टाईल Ahmednagar जिल्ह्यात यापूर्वी वापरली गेली नव्हती. हे पहिल्यांदाच दिसल्याने या प्रकाराची चर्चा रंगली. मात्र अनेकांनी या स्टाईलचे स्वागत केले. असाच आक्रमक पवित्रा अवलंबिला तर गुन्हेगारी आटोक्यात येईल असेही काहींचे मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.